राज्याच्या किंवा देशाच्या राजकारणात जेव्हा अपेक्षित नसलेले दोन राजकारणी भेटतात तेव्हा खूप चर्चा होतात. अनेक चर्चांना उधाण येतं, निरनिराळे आडाखे बांधले जातात आणि काही दिवसानंतर या भेटीतून काही राजकीय फलित होऊन मोठी घडामोड घडलेली आपण पाहतो. आता हा झाला राजकीय पॅटर्न, पण सध्या एका अशा भेटीची चर्चा देशात आणि राज्यात सुरू आहे ज्या भेटीला राजकीय भेटही म्हणता येत नाहीये आणि या भेटीकडे काही जणांना राजकारणाच्या पलीकडे जाऊनही पाहता येत नाही. ही भेट आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांची. गणेशोत्सवानिमित्त देशाचे सरन्यायाधीश DY Chandrachud यांच्या घरी गणेशाची स्थापना झाली. काल त्यांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विशेष पाहुणे म्हणून आले होते. यावेळी मोदींना गणेशाच्या आरतीचा मान देण्यात आला. यावेळी त्यांनी मराठी परंपरेनुसार डोक्यावर गांधी टोपी परिधान करत गणेश पूजा केली. याचा व्हिडिओ देखील समोर आलाय. चंद्रचूड यांच्या घरी गणपतीसह गौराई देखील या व्हिडिओत दिसत आहेत. अत्यंत भक्तिभावाने चंद्रचूड दाम्पत्याने आणि पंतप्रधानांनी यावेळेस गणेशाची पूजा केली, आरती केली. मात्र हे प्रकरण एवढ्यावरच थांबलं नाही. अनेकांच्या या भेटीवरनं भुवया उंचावल्या. महाराष्ट्रात तर विरोधी पक्षांनी या भेटीवरनं टीकाही करायला सुरुवात केली आहे. उद्धव ठाकरे गटाचे संजय राऊत यांनी या भेटीचा संबंध चंद्रचूड यांनी हाताळलेल्या महत्वाच्या केसेस सोबत जोडलाय. त्यात त्यांनी लिहिलंय की संविधानाच्या घरी लागली आग आणि तीही घरातल्या दिव्यानेच. EVM मशीनला क्लीन चिट, महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाच्या निकालाची तारीख वरच्यावर ढकलणं, पश्चिम बंगालमधील रेपच्या केसमध्ये सुमोटो ऍक्शन घेणं, मात्र त्याचवेळी महाराष्ट्रातील घटनेकडे दुर्लक्ष करणं, दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या जामिनाच्या सुनावणीची तारीख सातत्याने पुढे ढकलणं, हे सगळं का होतं याची क्रोनॉलॉजी समजा, अशा आशयाचं ट्विट त्यांनी केलंय. संजय राऊतांनी चंद्रचूड जी महत्वाची प्रकरणं हाताळतायत त्यावरच प्रश्नचिन्ह निर्माण केल्याचं दिसतं. अशा वेळी मग पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांची भेट का वादात सापडली आहे? पंतप्रधान आणि सरन्यायाधीश एकमेकांना भेटणं प्रोटोकॉलच्या विरोधात आहे का? दोघांच्या भेटीने काही कायदेशीर तसेच राजकीय प्रश्न निर्माण होतील का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. आपल्या संविधानात गव्हर्नमेंटच्या कामांची तीन संस्थांमध्ये विभागणी करण्यात आली. त्यानुसार कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ असं सेपरेशन ऑफ पॉवर करण्यात आलंय. या तत्वानुसार कायदेमंडळ म्हणजेच विधानसभा, लोकसभा, राज्यसभा कायदे बनवतं. कार्यकारी मंडळ म्हणजेच केंद्र आणि राज्य सरकार ते कायदे अंमलात आणतं आणि न्यायमंडळ या कायद्याचा अर्थ लावून न्यायदानाचं काम करतं. सत्ता एकाच ठिकाणी केंद्रित होऊन सत्तेचा गैरवापर होऊ नये आणि लोकशाहीची मूल्ये बळकट राहावी यासाठी हे अरेंजमेंट करण्यात आली आहे. मात्र भारताच्या संविधान निर्मात्यांनी हे सेपरेशन ऑफ पॉवर तत्व स्वीकारताना या तिन्ही विभागांचं कम्प्लीट सेपरेशन केलं नव्हतं. त्यामुळे या तिन्ही विभागणी एकमेकांशी सुसूत्रता राखावी, पण त्याचबरोबर या तिन्हीमध्ये चेक्स आणि बॅलन्स देखील राहावं यासाठी या तिन्ही विभागांची काही कामं ओव्हरलॅपिंग देखील आहेत. मात्र तरीही सेपरेशन ऑफ पॉवर हे प्रिन्सिपल सुप्रीम आहे. यामुळे मग सरकारने कोर्टाच्या कामात हस्तक्षेप न करणं, ते सुप्रीम कोर्टाने देखील सरकारच्या दैनंदिन कामात खोड न घालणं या गोष्टी अपेक्षित असतात. मात्र अनेकदा सेपरेशन ऑफ पॉवरमध्ये या गोष्टी होताना दिसतात किंवा होताना दिसत नाहीत आणि जो विभाग पॉवरफुल होतो तो इतरांच्या कामात हस्तक्षेप करतो किंवा दुसऱ्या विभागांवरती दबाव आणतो. याचं उदाहरणच द्यायचं झाल्यास जेव्हा केंद्रात खूप मोठ्या बहुमताने सरकार येते आणि जेव्हा एका व्यक्तीच्या करिश्मामुळे हे सरकार येतं तेव्हा अनेकदा मर्यादा पाळल्या जात नाहीत. उदाहरणार्थ इंदिरा गांधी यांच्या कार्यकाळात अनेकदा सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाच्या कामात अडथळे आणले गेले, अनेकदा दबाव टाकण्यात आला असा आरोप आजही केला जातो. सोबतच अलीकडच्या काळात काही न्यायाधीशांनी निवडणुकीनंतर लागलीच राजकारण जॉईन केल्याची उदाहरणं देखील समोर येत आहेत. काही महिन्यांपूर्वी अभिजित गंगोपाध्याय या कोलकाता हायकोर्टातील माजी न्यायाधीशांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. पदावर असताना उच्च न्यायालयाचे न्यायाधीश अभिजित गंगोपाध्याय हे राज्य सरकारला हादरवून सोडणाऱ्या हाय प्रोफाईल प्रकरणांमध्ये इन्व्हॉल्व्ह होते. यामध्ये शालेय सेवा आयोगाच्या भरती प्रक्रियेतील घोटाळा आणि विविध पालिका कार्यालयातील नोकर भरतीतील कथित अनियमिततेचा समावेश होता. यामुळे त्यांना तृणमूल काँग्रेस सरकारला सातत्याने गोत्यात आणणारे न्यायाधीश म्हणून ते ओळखीचे झाले होते. त्यातच निवृत्तीला अवघे 5च महिने कमी असताना गंगोपाध्याय यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला आणि भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यामुळे पदावर असताना त्यांनी पक्षपातीपणा केल्याचा आरोपही झाला होता. याच केसच्या रेफरन्सवरनं आपल्याला कळतं की अनेकदा सरकारविरुद्ध न्यायालयात दाद मागितली जाते. अशा वेळी जर न्यायाधीश आणि सरकार यांचे घनिष्ठ संबंध समोर आल्यास न्यायालयाने दिलेल्या न्यायावरती प्रश्नचिन्ह निर्माण होतं. यामुळे हा प्रकार टाळण्यासाठी न्यायाधीशच काही प्रोटोकॉल घालून घेत असतात. जरी हे प्रोटोकॉल लीगली बाइंडिंग नसले तरी त्यामुळे न्यायालयाची एक स्वतंत्र आणि निष्पक्ष संस्था म्हणून ओळख टिकून असते. याचंच एक वेगळं उदाहरण घ्यायचं झाल्यास जस्टिस कुरियन जोसेफ यांचं घेऊयात. जोसेफ हे सुप्रीम कोर्टाचे जज असताना इटलीच्या दौऱ्यावरती गेले होते. मात्र त्यावेळी इटालियन सरकारने एक डिनर ठेवला होता, त्याला जोसेफ गेले नव्हते, कारण तेव्हा इटालियन नौसैनिकांची केस जोसेफ हाताळत होते. अशा वेळी लोकांपर्यंत एक वेगळा मेसेज जाऊ नये म्हणून जोसेफ इटालियन सरकारच्या डिनरला गेलेच नव्हते. थोडक्यात काही प्रोटोकॉल जजेस घालून घेत असतात, विशेषतः आत्ताच्या परिस्थितीत जेव्हा कार्यकारी मंडळ म्हणजे सरकार हे जास्त डॉमिनन्स करत असताना सुप्रीम कोर्टाने जास्त काळजी घेतली पाहिजे असं बोललं जातं. मात्र जेव्हा मग सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश कार्यकारी मंडळाच्या प्रमुखांना एका वैयक्तिक कार्यात बोलवतात तेव्हा मात्र मग दोन्ही संस्थांमध्ये पुरेसा अंतर आहे का असा प्रश्न उपस्थित करण्यास वाव मिळतो. विशेषतः सुप्रीम कोर्टापुढं सरकारच्या विरोधात अनेक महत्त्वपूर्ण केसेस असताना सरन्यायाधीशांच्या या कृतीमुळे विरोधकांना आयतच कोलीत मिळाले. पण हेही तितकंच खरे की कोणत्याही कायद्याने सरन्यायाधीशांना पंतप्रधानांना घरी बोलवण्यास बंदी नाही, म्हणून ही भेट काय बेकायदेशीर अशी ठरत नाही. त्यातच असे प्रोटोकॉल न्यायाधीश स्वतःहूनच घालून घेत असतात, त्यामुळे सरन्यायाधीशांवरती प्रोटोकॉल तोडल्याचा आरोपही करता येत नाही. मात्र पंतप्रधानांशी घनिष्ठ संबंध ठेवल्याने सुप्रीम कोर्ट निष्पक्ष आहे का अशी विचारण्याची संधी विरोधकांना यातनं नक्कीच मिळते. या भेटीमागे उगीचच राजकारण केलं जात आहे असं तुम्हाला वाटतं का, की खरंच ही गांभीर्याने घेतली जावी अशी भेट आहे? तुम्ही याकडे कसं पाहता? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.